विधिमंडळानं दिलेलं 10% मराठा आरक्षण अमान्य करत मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत आक्रमक होण्याचा इशारा दिला होता. प्रत्येक गावातून मराठा समाजाचे 2 उमेदवार अर्ज भरतील असं जरांगे यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे प्रशासनाची डोकेदुखी वाढणार होती. मात्र आजच्या बैठकीत जरांगे यांनी युटर्न घेत एका मतदारसंघात एकच अपक्ष उमेदवार उभा करून त्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. राज्यातील मराठा समाजानं जरांगेंची भूमिका मान्य केल्यास निवडणूक यंत्रणेवर ताण पडणार नाही.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा तिढा पूर्णपणे सुटलेला नाही. उमेदवार निश्चित करण्यासाठी जोर बैठका सुरू आहेत. दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतील भूमिका जाहीर केली आहे. मतपत्रिकेवर मतदान व्हावं आणि निवडणूक प्रक्रिया राबवताना सत्ताधाऱ्यांच्या नाकी नऊ यावेत अशी मागणी करत प्रत्येक गावातून 2 उमेदवार उभे करण्याची भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली होती. मात्र आज झालेल्या बैठकीत या भूमिकेवरून जरांगे यांनी युटर्न घेतल्याचं दिसून आलंय. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एकच अपक्ष उमेदवार उभा करायचा किंवा लोकसभा निवडणुकीत भाग घ्यायचा नाही असे 2 पर्याय जरांगे यांनी सुचवले. दुसरा पर्याय उपस्थितांनी नाकारला. प्रत्येक गावातून 2 उमेदवार उभे राहिल्यास मतविभागणी होईल आणि तिसऱ्याचाच फायदा होईल, त्यामुळे अधिक उमेदवार उभं करणं योग्य नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. जरांगे यांची भूमिका राज्यातील सर्वच ठिकाणच्या मराठा समाजानं मान्य केली तर निवडणूक यंत्रणेवरील ताण कमी होईल.